नमस्कार मित्रांनो, तर आम्ही अजून डबल एकदा रानामध्ये आमच्या आलेलो आहोत. हो का मम्मी धुणं घेऊन कशी थांबली आहे. तर आम्ही तुम्हाला आज ना एक विशिष्ट गोष्ट दाखवणार आहोत.
चल माय,
बघा, विशेष गोष्ट
विशेष ग विशिष्ट नाही. चल
चला माय
दाखवणार आहोत. चला तिकडं
चला, धुण्या संगट विशेष गोष्ट खेळा आपली.
तिकडे आपली घागर पण आहे की.
बघा, आम्ही तिकडे किती पेरलंय.
तवा मग कळतंय कसं आहे धुणं.
चला रे घाबरायलो.
हे पहा नाना काय करते.
रानात खेळायला हाय काय करू.
नाना
जा बाय आईला भेटायला तिथं पाण्यात.
सगळ्याच्या मोहरे पळत आले पण नाना दिसले नाही तर तिला.
तिथं पाण्यात बघितले नव्हते का?
गाडी दिसली म्हणून पळाली मोहरी, पण नाना कुठं दिसले तिला. सकाळी सांगितलेलं शेंगदाणे लावायचे आपल्याला.
हो
बघा आमच्या नानानं किती आहे का काय म्हणतात त्याला, हा राम सेतू किती मस्त केला या.
राम सेतू खायला बरी म्हणत नाही कडे ना ग म्हणून.
आपल्या आहे का पाय आतमध्ये नाही जाऊ म्हणून.
हे मी आणि नानाने ही केलाय राम सेतू, कळलं का?
बरं बरं बरं.
खूप छान छान. चला बरं मग ह्या गोष्टीवर आता धुणं उरलं उलटा बदा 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 बदा.
आवला पटापटा घ्या धुवून, ऊन हाय तर वर वाळू घालाय होते.
आई
नाही बसावं लागतंय मग पाण्यामध्ये दिसायला मला.
हा
आपल्या समुद्र दाखवा की.
नाही दाखवायचं आम्हाला.
दगड मोहरी घ्यायला लागते रेशम. हो घेऊ.
रेशम
पाणी रे ए माझ्या पाण्यात कोणी जाऊ नका, एक जण पाणी सगळं खडूळ करता तुम्ही.
लय मारी ना.
हा नाचू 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 नाचू
भाकरी आणल्यात का तिथले?
आणल्या तर तीन.
पण त्या पिशवी आणली का पण भाकरीची?
मी कांदे आणलेत ग.
ही काय हीच आहे.
तेव्हा काकू मी कांदे आणले खायला.
बरं खायाच्या सोयी करी जा ग, कामाची कशी का वाट लागाना.
नाही खाऊ दे ग, मी भाकर बी नाही खाल्ली.
आवा या
बरं
बाई, त्या पिशवीमध्ये थांबा, लय महत्वाची वस्तू आहे एक माझी.
काय
मी काय आणलंय माझी कला काजा बटनाला झप्पर घेऊन
हो का, तुम्हाला जे आता मी म्हणलं होतं का नाही विशेष गोष्ट दाखवायची आहे, तेव्हा का आम्ही मासे खाताना तर तुम्ही बघितलंच असेल, पण मासे आम्ही काढताना मेहनत बघा नाना किती घेतात.
मांडा ना, लांब जात असते
बघा तिकडे लांब आहेत बघा नाना, जाळे चाळायला लागले तर बघा त्यावेळेला तेवढ्या पाण्यामध्ये जाऊन त्याला ते जाळे चाळावे लागते तर, आणि मग आपल्याला ते मासे खायला मिळतात बघा. मग मासे खाण्यात मेहनत करावी लागते का मासे काढण्यात मेहनत करावी लागते, सांगा आता तुम्ही.
मार हाक ना मला.
इकडे या.
एकदा पाजून जा ना तिला. हा तिला पळत आली गाडी बघून, पण तिला तुम्ही दिसलाच ना होत पाण्यात.
मावशी बिनकुडी पण पोहती ह्याच्यामध्ये.
हा खरं
या की तुम्हाला बी वाटते मधी कसं पवत आवती कळत आहे.
जा
हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं,
भिजल खाली लुगड
आता मी धुवायले की
हो तिकडं.
तोंडाला घासावं जरा, घासायच्या तोंडाला.
बघा की
आज लय वळवळ करू नका सासू सुना, नाही तर का तळ्यात बुडू बुडू थांबतेल बघा तुम्हाला.
बुडू बुडू छान त्याला आज नातन सून माझी.
हा नुसता गाळच आहे.
आज नुसता गाळच हाय.
अशी खाली मोतींची फळफळात.
अगं ए, तुला अशी धरून भरभरत वडन.
अशी तुझी दरी नेईन आणि गर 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 फिरून आपटे.
आता बया.
घासा घासा तिला तोंड घासा घासा.
हा मावा आलेला तोंडाचा करकी नीट करायचा बघ, लयच बोलायली चुरू चुरू.
बाई काय आहे का तुम्हाला पण यावं, तुम्हाला पण या म्हणून काय म्हणतात त्याला, तुला पण येत चांगलं आहे, आम्हाला बोलायला येते, तुला येते का?
बोला येत आहे का
नाही माय, आम्हाला येत, आम्हाला कुठलं यायला बोलायला.
मला यावं काय? मी तुमच्यावानी काय बी तोंडाला फाशीत नाही.
तू सावता रावता बोलणारीन,
आता बघा नाना
निदळ आडळ तुझे शब्द बी कळत माणसायला.
इकडं आले ना की नाना मला त्याच्यावर बसून अशी एक राऊंड देणार जायचं.
मग काय
बर बर, खाताल गुची फिची,
बाई रेशमा दगड मोरी गेल्यावर आपण धुणं कसं
काय
मग तेच विचार करायची.
घ्यायचं धुणं?
गुची फिची खाताल एखादी.
मग पाण्याचा मोक्षी बी वाट.
बकेटा दोन आणायला लागत होता.
आज जर नखरा केले ना अशी बुडवीन हे काय बुडवीन अशी.
हा, आज इधर उधर करायचंच नाही.
माझी साडी भिजायला लागली एकतर.
हं. ये इकडं ग, लय लुगडं घालून आली. अशी बहीण भरभराट आज भरात नाही.
आता नाना आलेत बघा. आता नाना आहे का मासे घेऊन आले तर आता आम्हाला आहे का मासे ठेवून आम्हाला आता एका फिरवणार आहे इथं.
आता नाना ताजे ताजे पाण्यामध्ये मासे घेऊन आले तर आता आम्ही काय करणार, ती मासे भाजणार आणि खाणार.
नाना या पटकनी.
लय निघलेत का हो नाना? लय निघलेत का?
हा पोत्याचं काय निघणार?
बाय गं.
ए पोत्यावर मी जानू ते त्यांना पाण्यात उडून.
बघा मासे.
अगं पाण्यात उडून जाईल.
वाव.
ई पाण्यात उडून. लवकर टाका, लवकर टाका, लवकर टाका. ई बुडून जाईल. अगं लवकर टाका.
जिताच मासे आहेत.
हो, थांब टाका, मी येईल.
हो का? ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका.
नाही राहू दे, टाक तू फोटो टाकल्यावर.
दादा.
बस स्टेशन कसे काय होत नाही.
मला वाटायचंय.
हालू नको ना कसे तू हालाय कशा लागली? नुसतं बस ना कसे.
मला गरीब माणसाला भांडाय बरं असं असतंय का?
हा अर्धा लिया स्टार्टर.
तुम्ही हात सोडा बरं.
हालू नका तुम्ही नुसतं बसा.
बाई माशी मला जावन मला माशी जाऊ बाई.
तोंडाच्या मुक्या घ्यायला आम्हाला मासायला
मामीला कपडे द्या की कसं चालेल?
तिला हालूच नको म्हणा लागलोय तर.
आमच्या गरीबाला कोणीच नेत नाही.
काय करे?
आमच्या कपडे घेऊन देखील यायला आता. हा, आमच्या दुसऱ्या
नाना घ्या मागं, नाना मागं घ्या. घ्या तुम्ही. नाही तर तुम्हाला शाळा आहे बरं.
बोला.
झंगाचे का, झंगाचे का?
बुडबुडाय विसा अर्धाय काय झालंय मग?
अहो, माशी आम्हाला चावती.
ए गाळात कुठं माय लेकरं कशा येड्यावानी करत्यात बघा निसा गाळात कोणाच्या गाळ
मावशी, तुम्हाला पवा येतंय का? या की मग. या.
बघा मित्रांनो, नाना ना ताज्या ताज्या चिलाप्या आणलेल्या हो का. आता अशा भाजाच्यात नाना टाकू का?
टाका टाका जाळ्यावर.
हं?
टाकू का?
टाकू का?
अगं वरी टाकी ना कशी तिकडं.
चढ पहिली.
खाली गेली ओ, ती फसकन गेली ओ. मिळू.
उठा आता इकडं.
नाना भीती वाटत नाही का? होय नाना, भीती वाटत नाही असं? बघा आता नाना कसे मासे भाजते का.
नाही तर तुम्हाला येत नसते, आम्हाला येत असते.
ते लवकर थांब थांब जरा, मी तुला नंतर लावते, व्हिडिओ चालू आहे.
बाय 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 बाय. तुम्ही इथं निवांत बसला, आम्ही किती उन्हामध्ये तापलेला.
बरं बरं बरं.
काय की?
बघा एवढे मासे भाजले तर बघा.
मग तुम्हाला गिळायसाठी भाजले असतील हा की मग.
ए, शी.
इकडे दाखवय मासे. सुनबाई कसे वाचलेत मासे. आता ह्याचं काय करायचंय?
खायचे.
घ्या ती सोलून घ्या नाना, कोण चटणी करा.
काय काय केली पिशवी?
ती काकू चटणी बनवती आता त्या माशाची, तर चटणी टाकून कसं रक्त येते. काकूकडे द्या, ती बनवती या काकूकडे द्या. बघा ती बघून घ्या म्हणावं.
बाई मी मावशी, मी चुकावा आता.
बरं आलं माझ्याकडं. हो जेवा जेवा.
नाही हो, लय पिसाळली असेल तुम्ही जरा खाऊ द्या.
असून तर काय नाही नुसती भांबावल्यावर.
बाई मावशी, आम्ही किती बरं भूक लागली मरणाची. मी पट्टीशने आले शिकून.
आता काय करणार आहे, कसं करणार आहे सांग इकडे जरा.
मला काय आहे का जेवायला?
ऐ मला बाई
करते की बाबा, जरा दमाला धरी जा.
कशी जीव मी आता.
आता हे मासे
आमच्याकडे कामाला आणि दमाला दम नसतो.
दमाला दम.
नसर हे आता असे फोडायचे, मग ह्याच्यात चटणी टाकायची, ह्यात मीठ टाकायचं, मग ही सगळं एक जीव करायचा आणि मग खायचा.
अय बाहेर कर ना.
हे असं काढून हे असे काटे काढायचे बघा, हे काटे
तुम्ही काम काय घात आता ते ना
बघा, हे असे काटे काढायचे.
ते आतड्यामधली घाण जरा व्यवस्थित काढा, नाही तर ते कडवट लागत असतं.
हो हो हो, लागत आहे, कळतंय आम्हाला बी काढायचं.
हा.
हा जानू मावशी गेली का खायला तिकडं आज्याच्या ताटाला? तिला तवाच रान गाठी आता.
कापा मामी तुमच्या कोरड्यात.
मटन मटन बाजूला काढायचं आणि त्यात चटणी
हो.
त्याला मटण मटण म्हणत नसतात ना, त्याला माशाचं फक्त कातडं म्हणतात.
मग बघा कसं त्याचं रक्त वाढतं असं करून खाल्ल्यावर, पण ते कुणाला खायला मिळतंय असं.
अशीच भाषा घरी पोराला शिकवायची. बोलायचा झाला का नाही सगळी भाषा शिकवायची.
अगं ते मनानं शिकत,
अरे तुझ्या बापाचं नाव सावळा असला म्हणजे मी त्यांचा जावई आहे.
अहो आपल्या पोराला वगैरेच्या
त्याला शिकवायची काय गरज आहे ग?
तू जावई आहेस तर आम्ही काय करावं?
आपण मोठ्या शिकतोय तीन.
असा दिवस निघाला पाहिजे.
गण्या घरीच आहे का?
आता हे
बापापेक्षा आणि चुलत्यापेक्षा दुसरं तिप्पट.
कवा बी निघणार. आता काय गण्याला ते आपण शिकवितच बसताव का?
गाण्या कसला
हा
हा उरका पटापटा ते रेसिपी तुम्ही कसे करत आहात ते दाखवायचं आहे आम्हाला.
मावशी मी कुठे लागली?
कांद्याची पात आहे का ना खायला? काय हे काय काढू काय लय का पोळ्या त्याच्यात पोळ्या
हा काढा खाली
आलंय का बरं?
नुसत्या पोळ्या
या म्हणा खायला. हा
या खायला, ही चटणी खायला या बरं.
खाऊन दाखव कसं लागतंय एकदा.
काढायचे का?
हा
आता ह्याला काय बाबा खाऊन दाखवायला,
झालं आता लय झालंय बाई.
एक नंबरच लागतीये ना.
जाणं जाणं चल खाऊन दाखव कसं लागतंय बघ.
जानू जानू ही खाऊन दाखव बरं माय, मला कोणा काटे ही काढू दे. चल
अगं ते लाल झाले लय लाल.
इतकं करावं लागतंय ह्याला नीट नाटक उगं नाही खायला भेटत.
हा
बघ कशी पूजा मामी खायचं
हा बघा
बघ बघ बघ.
हा दे की तिला एक घास खाऊन बघू दे आधी.
ए जानू खाऊन बघ की. हा धर,
अमरराव. हा आहो आहो घरी आहे तो.
हा, खा
हा इथं काव आहे तर काव.
बघ मी कशी दिसायली अमर भैया.
हा नादराण्याची कलाट लावली.
बघा बघा ह्यात का हाय
एकच नंबर. तिकडे बघा सुनबाई.
माल कसला आहे बघा.
बघा.
आहे हो का सांग ना चटणी.
हा हाय
बघ भैया किती लाल झालंय.
ना पोळ्याच्या कुठे कशा खायच्या?
बघ किती लाल झालंय बघ.
हा हे बघ
पोळ्याच्या कुठे कशा खायच्या?
तिथं आहे बघा, हे माल कसा आहे.
द्या इकडं पोळ्या खायच्यात मला.